मटण, कोंबडं, बकरं आमच्या सुभाष वानखेडेनं कोणाचा रुपया घेतला नाही भाऊ. या भानगडीत कधी पडलो नाही, हप्त्याच्या पडलो नाही, टक्केवारीच्या पडलो नाही, ह्या कुठल्या लफड्यात पडलो नाही, कुठल्या भानगडीतच पडलो नाही आपण. हा काम सांगा, कधी जात पाहिलं नाही, धर्म पाहिलं नाही, पंथ पाहिलं नाही, भाषा बघितलं नाही, कधी पक्ष बघितला नाही. आता हे मला बदनाम करतील विकास पाटील. विकास पाटीलनं मला सांगितलं की असं असं चालू आहे, तांडे म्हणले, असे म्हणले, तसे म्हणले, हे चालतील. तुम्हाला सांगतो, काळजीच करू नका. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. सुभाष वानखेडेनं असं कुठल्याही प्रकारचं कुठल्याही स्टेटमेंट तुम्हाला सांगतो कुठल्याही समाजाच्या विरोधामध्ये कधी तुम्हाला तो केलं नाही, लक्षात ठेवा, काळजी करू नका. त्या भडव्याला म्हणा तुझ्याजवळ पुरावा काय आण दाखव मला. म्हणजे पुरावा लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे बरं. आहेत आणखीन पंधरा मिनिटं, काळजी करू नका. म्हणून जे काय अफवा पसरणार, कारण का या माणसाच्या पूर्ण पायाखालची वाळू घसरली आहे. सेनगावच्या तालुक्यापासून तुम्ही किनवटपर्यंत बघा, उमरखेड नजीक आहे आपल्या जवळ आहे, गंगाच्या पलीकडे उमरखेड आहे, एक पाय इकडं एक पाय तिकडं. उमरखेडचं वातावरण बघा, गावाच्या गावात तुम्हाला सांगतो आज आपल्या सोबत आहेत, लक्षात ठेवा. गावाच्या गाव वातावरण बदललं, शेतकरी बदलला. आज सहा हजार रुपये भाव देतो म्हणलं गेलं, खताचं पोत्याचं टीप तुम्हाला तो या लोकांनी सोंगाड करून टाकलं. म्हणजे एकंदरीत सर्व लोकांना यांनी अडचणीत आणण्याचं काम तुम्हाला सांगतो बांधवांनो या ठिकाणी केलं. म्हणून आज ही मोदी विरुद्ध लाट तुम्हाला सांगतो या ठिकाणी निर्माण झाली तुमच्या मागे सांगतो या देशामध्ये. आज पस्तीस ते छत्तीस जागा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्ष तुम्हाला या ठिकाणी जिंकत आहे बांधवांनो. आज आठ आठ दिवसापूर्वी हाच आकडा एकोणीस का वीस सीटवर होता, आज पस्तीस ते छत्तीस सीटवर गेला, लक्षात ठेवा. आणखी चार दिवस थांबा, कमीत कमी तुम्हाला तो दोन ते तीन सीटा आणखीन वाढतील. यायला फक्त सात आठ दहा सीटाच्या वर सीटा तुम्हाला या महाराष्ट्रात मिळणार नाही. ही परिस्थिती आज बघा. बंडू जाधव पडतोय त्याच्यात, भावना पडली इकडं, उस्मानाबादचा तुमचा तो हे पडलाय, निंबाळकर कोण होते, सगळे तुम्हाला पडायला सुरुवात झाली. आनंदराव तुमचे अडसूळ, अमरावतीचं पडले, प्रतापराव जाधव बुलढाण्याचं, राजेंद्र शिंगणे निवडून येतात तिथं. म्हणजे ही परिस्थिती आम्हाला या देशामध्ये पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं दलित समाजाला मला विनंती करायचं आहे, बाबासाहेबांना दिलेल्या संविधानाचं तुम्हाला संरक्षण करायचं ना, जरूर करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका. पण इकडं तिकडं मत जाऊ नका. आता हे जे काय तुम्हाला म्हणतो बऱ्याचशा गाड्या पिढ्या खत पाणी जे टाकाले तुम्हाला म्हणतो, हे टाकाले लुटारू, हे डाकू जे आलाय ना आपल्या इकडं, हे टाकाले, याला पळवा. हा हा सांगतो की आमची फाईट म्हणला वंचित आघाडी सोबत आहे. अरे बाबा रे, काल उद्धव ठाकरेकडे माधव पाटील तुम्ही सांगितलं ना, बाया तर होत्या, अखेरला यांनी जी काय तुम्हाला पौरा देवीला जाणाऱ्या ज्या काही गाड्या होत्या आमच्या बंद बंजारी बांधवाच्या, जी काय भक्त तिकडे चालले होते, तर त्यांना पेट्रोल पंपापाशी अडवलं गाड्याला, दोन दोन हजार रुपये दिले, फक्त सभेसाठी घंटाभर बसान पुन्हा जा म्हणले. हातगाव दहा हजाराच्या आत तुम्हाला सांगतो, आठ हजाराच्या आत माणसं. उद्धव साहेबांना फक्त दहा मिनिटं तुम्हाला भाषण केलं, शेतकऱ्याचा मुद्दा उपस्थित केला की भडडडडड लोक उठले की तुम्हाला सांगतो तुम्हाला खाना खराब होऊन म्हणले, इथून जाय म्हणले. अरे लोक आपल्याकडे काय चाललं तिथं, काय सूर्यकांता पाटील काय आणलं म्हणजे तुम्ही आजची आता स्टेजवरच होती की घरची, अरे क्या करणे की आजची, मला काय पत्ताच लागला. अरे सूर्यकांता आरचीच होती की आपली, स्टेजवरच होती की. आणि त्या उद्धव ठाकरेंच्या तुम्हाला तो शिवसेनेच्या सोबत सांगते की मुसलमानानं मी ह्या बापाला मारलं. अरे बापरे, हिला आता कळालं का? खासदार झाले, आमदार झाले, दोनदा खासदार, मंत्री झाले, काय त्या मुसलमानाने एवढं मतदान केलं, एवढं मतदान भरभरून प्रेम दिलं, हिला तेव्हा काही आठवण आली नाही. आणि आता स्टेजवरून सांगते की या मुसलमानानं मी ह्या बापाला मारलं. अरे वा रे वा, हे बाई येतं म्हणली, हे बंधारा मीच केला म्हणली, जरासा म्हणली की नाही, हे या हिमायतनगर मध्ये जे काही झालं असेल ते मीच केलंय म्हणजे झालं. सांगते आता मला हिला राजकारणात म्हणून हिला केव्हा म्हणलो मी तुला लोकसभा तू लढव, विधानसभा मी लढवतो, हा कधी म्हणलो कधी? मा इमानदार थोड फायना मी विचार आपण उगा कशाला बाबा वाटते बाबा दूरच राम राम बाबा तुमच्या मायला नाही, मी कशाला म्हणतो लोकसभा, हे लोकसभा लढवायचं आता भांडवल आहे का सांगा बरं? स्टेजवर बसली आणि उठली तर तुम्हाला तो तुराट्याचा दोटा मोल्यासारखं हाड खोडखोड वाजायली. आणि हिला म्हणा लोकसभा लढवायची. आता तू लढवतो तू किती निवडणुका, मला काय पताच नाही. नागेश तू तिकडून होय मी इकडून, काय करता तुम्ही दोघं जण? मला काय उघडे गेले नागव्यापासून सर्व थंडीने गेलं करता का? याच्यानं खरंच होणार आहे का? मला काय पताच नाही ना. वाया गेलेल्या केसेस आता जाऊ नीचे सोबत. परंतु आता तुम्हाला मी विनंती करतो, अशोकराव साहेब असतील, सन्मान्य खासदार या भागाचे राजू सातव असतील, माधवराव पाटील असतील, काय या सर्व मंडळींना बांधवांनो मला उमेदवारी दिली. मी काय घेऊ नको सांगा बरं. मी तिकीट मागायला गेलो होतो, मला बोललो नाही म्हणून मला हाकलून दिलं. बरं दिलं दिलं, मी गुपचूप बसलो होतो. टीव्हीवर बातमी दिली, उद्धव ठाकरे यांनी सुभाष वानखेडला नाकारलं. इकडे अशोकराव साहेबांना बातमी दिली, सुभाष वानखेडला आम्ही शिवकारलं. मी इकडं येऊ दे म्हणलो तुला हेमंत. म्हणजे उद्धव ठाकरेची सभा आहे हदगावला. आम्ही सभा असली तर काय होते, मोठी सभा आहे. अर्ध्या उद्धव ठाकरेला हदगावला सभा नाही, तीन दिवस मुक्कामाला नाही म्हणा. सुभाष वानखेडे तीन लाखाच्या फरकाला निवडून यायला काळजी करू नको. हे आहे पसारा सभा आणि फिबा, या ना मुक्कामच करायचं. आणि हाय की आपली नागेश पाटील हात ना प्रचार केला हात ना, लहान प्रचार करतात का? ज्या गावात गेलं त्या गावात माझा बाबा काम दे की न देते, मग पैसे दे बाबा, आता काय धंदा करावं का? कोण्या गावात जाईना प्रचाराला, कामून जाईना माहिती आहे का? खरेदी माल तुला देतो आण, तुला देतो आण, तुला देतो आण, नोकरी आण, लाव. एवढं नफत जमा करून ठेवलंय. पण या माणसाने काय केलं काय असं मला काय कळायला तुम्हाला? गाव बंदी झाली, कोणी गावामध्ये तुम्हाला बोलायला तयार नाही, घरामध्ये नाही ना, सीसीटीव्ही लावल्या समोर तुम्हाला लोक त्यावर आले, पण जे चालले ते इमानदारीनं पैसे मागायला चालले, आणि जे चालले ते पैसे मागायला चालले. सीसीटीव्ही पाहायचं, पैसे मागायला आलं, मागच्या दरवाजातून उतरायचं, पलीकडून एक गाडी आणि पुढे एक गाडी, पुढची गाडी पुढे ठेवायची आणि मागच्या गाडीतून सटकून जायचं. ते बोंब ते दिवसभर तिथं येत. काय धंदा आहे? हो द्या. ही परिस्थिती नागेश पाटलाची. आणि हे ज्ञान शिकवायला तुम्हाला तो आम्हाला शिवसेनेची भाषा हे सांगायले. हा, अहो तुमच्या बापाच्या विरोधामध्ये आम्ही शिवसेना तयार केली नागेश पाटील. अखेरला सुभाष वानखेडेला घेतलं यावं लागलं आणि सुभाष वानखेडेचा आशीर्वाद घेऊनच तुम्हाला या ठिकाणी. अरे उपकार थोडे तर माणसं. अरे काटा खाला तर उपकार मानते माणूस, तुला तर खळ खळ पाणी पाहिजे रे मी. बरोबर आहे ना? लिंबू सरबत पाहिजे ना तुला. मुंबई दाखवली, कोण विचारित होतो मला सांगा बरं. हा, कोण विचारित? हे काही कळायला मार्ग नाही या माणसाचा. म्हणून बांधवांना तुम्हाला एक विनंती करायचं की या फसव्यापासून दूर राहा. पंधरा तारीख अतिशय महत्वाची, अठरा तारीख सुभाष वानखेडे हा तुमचा आहे आणि खासदार हा तुम्ही हात लक्षात ठेवा. या हिमायतनगर तालुक्यातला शहरातला प्रत्येक नागरिक तुम्हाला तो खासदार होणार आहे, लक्षात ठेवा. परंतु अठरा तारीख अतिशय महत्वाची, कंजूसी करायची नाही. यावेळेस मोठ्या मताधिक्यानं आपली सीट या ठिकाणाहून निघाली पाहिजे आणि हे पद या.